मी स्मिता विकास पाटील, राहणार सासुरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथून आले आहे. माझी दहा वर्षापूर्वी एन्जिओप्लास्टी झालेली होती सोलापूर खाजगी एका खाजगी दवाखान्यात. मला दहा वर्ष झालं ॲलोपॅथीच्या गोळ्या चालू होत्या. मला थायरॉईड पण होता आणि डायबेटीस पण फार वाढलेला होता आणि कोलेस्ट्रॉल पण वाढलेलं होतं. मी Madhavbaug येथे एकतीस ऑगस्ट म्हणजे एक जुलैला ॲडमिट झाले आणि मी सात दिवसाचं पंचकर्म वगैरे सगळं त्यांचं ट्रीटमेंट घेतली. त्यानंतर आता मी पाचव्या महिन्यात फॉलोअपला आलेलं आहे. आता माझं शुगर कंट्रोलमध्ये आहे आणि स्ट्रेस टेस्ट पण निगेटिव्ह आहे आणि कोलेस्ट्रॉल पण हे नॉर्मल आलेले आहे आणि माझे वजन चौदा किलो कमी झालेले आहे.
किती होतं?
माझं सुरुवातीला इथे ॲडमिट झाले त्यावेळेस सहासष्ट पॉईंट आठशे होतं, आता बावन्न पॉईंट आठशे झालेलं आहे.
शुगर किती होती?
शुगर माझी चारशेपर्यंत होती, आता माझी शुगर एकशे तीस ते एकशे पन्नासपर्यंत आलेली आहे.
आता काय तब्येतीत सुधारणा?
आता मला पूर्वीपेक्षा हलकं हलकं वाटतं आणि फ्रेश वाटतं आणि रोज व्यायाम आणि डाएट त्याच्यामुळं माझं सगळं कव्हर झालेलं आहे. आता दम मला आता दम लागत नाही.
दम लागायचं कमी?
न जिने चढताना, पायऱ्या चढताना काही त्रास होत नाही. सुरुवातीला मला पाच सहा पायऱ्या चढल्या तरी त्रास होत होता.
मला माधवबागचं कोणी सांगितलं?
मला माधवबागची ट्रीटमेंट हे माझे दीर डॉक्टर सचिन पाटील यांनी सांगितली, त्यानुसार आम्ही इथं ट्रीटमेंटसाठी आलेलो आहे होतो. आता सध्या माझी सगळी प्रगती आहे.
ते सर्व स्टाफ वगैरे?
इथं सगळा स्टाफ वगैरे सगळं वैयक्तिक लक्ष देतात आणि सगळ्यांशी फार छान सौदार्याने वागतात आणि घरच्यासारखी काळजी पण घेतात आणि ट्रीटमेंट खूप छान आहे.
रोहित सर.
आणि रोहित सरांचे लेक्चर वगैरे ऐकून सगळ्यांचं व्यायाम, योगासनं, सगळे सगळे तिथले योगासनाचे टीचर्स वगैरे त्यांचं खूप म्हणजे वैयक्तिक पण मार्गदर्शन, आपण विचारलेल्या शंकांना उत्तर देतात आणि फोन वगैरे केलं तरी पण ते आपल्याला खूप प्रतिसाद देतात. डायटिशियन मॅडम पण आहेत, त्या पण खूप सहकार्य करतात आणि आपल्याकडं भरपूर म्हणजे इतरांपेक्षा फू फार छान लक्ष देतात.
सर.
आणि माझ्या पहिल्या सुरुवातीच्या ॲलोपॅथिकच्या आता दहा दहा गोळ्या कमी झालेल्या आहेत. फक्त आता माझी शुगरची तेवढी गोळी चालू आहे, बाकी सगळ्या माझ्या थायरॉईडच्या वगैरे सगळं कमी झालेलं आहे.